तर नाव आहे बघा बैल पोळा. ऐका बघा, आला हा सण पोळ्याचा, सजवा आपल्या बैलाला, खाऊ घाला त्याला पुरणपोळी. पोळा सण बैलाचा, वर्षामधून येतो फक्त एकदा. आठवा त्या सख्याला, आपल्या प्राणप्रिय बैलाला, करतो तो कष्ट वर्षभर, देतो आपले सर्व काम करून, करतो तो त्या काळ्या आईची सेवा, न काही घेता न काही म्हणता. आजच्या दिवस त्याला सजवा, चांगले धजवा, त्याला मिरवा, आपल्या त्या मित्र सख्याच्या आयुष्याचे क्षण आपल्या मनात गिरवा. तर आपणा सर्वांना पोळ्याच्या हार्दिक हार्दिक आणि हार्दिक शुभेच्छा. तर चला सुरू करूया सर जी आजच्या लेक्चरला. बट सर त्यावर खूप महत्त्वाची गोष्ट सर, बैल वाचला पाहिजे, बैल पाळला पाहिजे, कारण सर बैल हा शेतकऱ्याचा पुत्र आहे. मशिनरी जरी असली तर सर हा जीव आहे, हा यांना हा सर, म्हणून सर आपण बैल पाळला पाहिजे, बैल सर ठेवला पाहिजे ना, मग सर विकला तो न पाहिजे, कारण सर तो कोण आहे आपल्या शेतकऱ्याचा सगळ्यात महत्त्वाचा मित्र आहे, शेतकऱ्याचा सर्वात महत्त्वाचा पुत्र आहे. अरे हा या ना हा सर. तर आपणा सर रिपीट पोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आपण काय पाहत आहोत, 2,4, D, म्हणजे 2,4, D म्हणजे काय sir, one type of herbicide. Sir त्याच्या लेक्चरमध्ये आपलं.